नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 9 January 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची त्रयोदशी आहे. नक्षत्र ज्येष्ठ आहे. योग वृद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:34 ते 1:55 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:10 ते 12:58 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:16 ते 4:37 आणि यमगंड काळ सकाळी 9:52 ते 11:13 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृश्चिक राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आजच्याच दिवशी रवी आणि हर्षलचा त्रिकोण योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या भाग्यात असणाऱ्या रवीबरोबर तुमच्याच राशीतला हर्षल त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असणार आहे. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही सामाजिक जीवनामध्ये असाल तर प्रसिद्धीचे योग संभवतात. याचप्रमाणे आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. काही महत्त्वपूर्ण संकल्पना तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 दिवसात इंट्युशनच्या माध्यमातून जरूर सुचतील. जरूर त्यावर काम करा. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या अष्टमातल्या रवीबरोबर व्ययातला हर्षल हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला काही अनपेक्षित लाभ वगैरे होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रविबरोबर लाभातल्या हर्षलचा त्रिकोण योग होणार आहे. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सहाव्या स्थानातील रवीशी दशमातला जो हर्षल आहे हा त्रिकोण योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील, भाग्यशाली सुद्धा असेल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही संकल्पना सुचणं, त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं मार्गी लागणं, अशा प्रकारचे काही अनुभव तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 दिवसात निश्चित येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सिंह राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवीबरोबर भाग्यातला हर्षल हा त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. काही महत्त्वपूर्ण कामं येणाऱ्या 2 ते 3 दिवसात करण्याकडे तुमचा कल राहील. भाग्याची साथसुद्धा उत्तम लाभेल. खास करून जर का तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काही चांगले लाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जर तुम्हाला नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी येणारे 2 ते 3 दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या चतुर्थातल्या हर्षल बरोबर अष्टमातला तुमच्या चतुर्थातला रवीबरोबर अष्टमातला हर्षल त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ती कामं अगदी सहजपणे पूर्ण सुद्धा होतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातला रवीबरोबर सप्तमातला हर्षल हा त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आर्थिक संदर्भातले काही महत्त्वपूर्ण लाभ होतील, काही महत्त्वपूर्ण गुंतवणुका सुद्धा होतील. येणारे 2 ते 3 दिवस हे तुमच्यासाठी खूपच मजेशीर असे असणार आहेत. खास करून येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. त्याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या द्वितीयातल्या रवीबरोबर षष्ठातला हर्षल हा त्रिकोण करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आर्थिक संदर्भातले काही महत्त्वपूर्ण व्यवहार येणाऱ्या 2 ते 3 दिवसात होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आजच्या दिवशी तुमचं एनर्जी, तुमच्यामधलं एनर्जी आणि कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जर तुम्ही खास करून कोणता व्यवसाय करत असाल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण गुंतवणूक आणि त्यातून काही लाभ तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 दिवसात निश्चित मिळतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या रवीबरोबर तुमच्या पंचमातला हर्षल हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याचा तुमचा कल राहील आणि ते कामंसुद्धा होतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमच्यामधला कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. भाग्याची साथ अतिशय उत्तम राहील. भविष्यकालीन योजनांच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण इंट्युशन्स तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातला रवीबरोबर चतुर्थातला हर्षल हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमच्या मित्रमैत्रिणीकडून आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले सल्ले मिळतील, काही चांगले लाभसुद्धा होताना दिसतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभातल्या रवीबरोबर तृतीयातला हर्षल हा त्रिकोण योग करणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. मित्र परिवाराबरोबर येणाऱ्या 2 ते 3 दिवसात कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. काही चांगले लाभ अचानक होण्याची शक्यता येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जास्त प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातला रवीबरोबर द्वितीयातला हर्षल हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस तुम्हाला भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या नवनवीन संकल्पना किंवा मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमच्या काही संधी तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 दिवसात येण्याची शक्यता आहे आणि त्या पॉझिटिव्हसुद्धा राहतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 9 जानेवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.